साईनाथ नरोटी... गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यातील एका अतिदुर्गम गावात राहणारा एक साधा निरागस युवक. लहानपणापासूनच शिक्षणाची आवड. डोंगर दऱ्यातून चालत चालत शाळा गाठणारा, पावसात भिजूनही पुस्तकांना कोरडं ठेवणारा प्रामाणिक मुलगा. सरकारी नोकरी मिळवायची स्वप्न बघणारा म्हणून गडचिरोली शहरात राहून अभ्यास करत होता. काही दिवसांची सुट्टी होती. होळी साजरी करायला आणि आई-बाबांबरोबर शेतात थोडं काम करायला गावाकडे परतला. पण कोणाला काय ठाऊक होतं की ही भेट अखेरची ठरणार आहे. दोन नक्षलवादी आले. खोटं सांगून फसवून त्याला स्वतः बरोबर नेलं. आई वडिलांसमोरून, त्याच्या घरासमोरून, आणि त्यानंतर त्या रात्री त्याची निर्घृण हत्या केली. का? फक्त एवढ्यासाठी की तो पोलिसांचा खबरी होता असं त्यांना वाटलं. कोणतीही खात्री नाही, कोणताही पुरावा नाही, पण फास लावला गळ्याला. हेच का शिक्षणाचं फळ? एखादा आदिवासी मुलगा शिकू लागला तर तो शत्रू कसा होतो? साईनाथनं कोणाचंच वाईट केलं नव्हतं. तो तर स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं स्वप्न बघत होता. आई वडिलांची परिस्थिती सुधारण्याचं स्वप्न. पण नक्षलवाद्यांनी त्याच्या त्या स्वप्नांनाच सुरुंग लावला. हे थांबायला हवं. शिक्षण घेणं गुन्हा नाही. आदिवासी मुलांनी उंच भरारी घ्यायला हवी. बंदुकीनी नव्हे, पुस्तकांनी क्रांती घडते. साईनाथचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये. दुर्गम भागाचा विकास होऊ द्यायचा नाही आणि देशातील हजारो निष्पाप आदिवासी लोकांचे गळे कापून खून करणे आता सहन केले जाणार नाही. माओवाद्यांनी आदिवासी बांधवांची सुरू केलेली हत्यासत्र आता थांबलीच पाहिजेत.